नमस्कार मैत्रिणींनो, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. मागचा व्हिडिओ जो डाळींचा टाकला होता त्याला खूप भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद. आज जो त्याचा पुढचा टप्पा मी तुम्हाला सांगणार आहे. डाळींचा व्हिडिओ झाला आहे, पाण्याचा व्हिडिओ झाला आहे. आता पुढच्या टप्प्याकडे आपण जाऊया. अंकुरित धान्य किंवा कडधान्य. आपल्याकडे खूप आजकाल फॅड झालेला आहे, जे स्पेशली जे जिमला जातात किंवा सगळीकडे असं म्हटलं जातं की नाही कडधान्य खूप खावे, भिजून खावे, अंकुरित धान्यसुद्धा खूप जास्त खावे, अशा सगळीकडे म्हटल्या जातं. त्याचं फॅड म्हणायला काहीही हरकत नाही, परंतु ते कसं खावं आणि कोणी खावं याबद्दल आपण आज विशेष माहिती जाणून घेणार आहोत. कडधान्य आयुर्वेद शास्त्रामध्ये हे जे धान्य आहे ना, याचे दोन वर्गीकरण असतात, शुकधान्य आणि शिंबीधान्य. मग हे जे शुकधान्य असतात, शुकधान्य म्हणजे काय, तर ज्वारी, गहू, तांदूळ ह्यासारखे जे असतात एकदल वनस्पती, ते झाले शुकधान्यामध्ये. शिंबी म्हणजे काय, तर शेंग. मग या होतात द्विदल वनस्पती. मग शिंबीमध्ये काय काय मोडतं, तर हे सगळे द्विदल वनस्पती किंवा द्विदल फूड जे आहे ते मोडतं, द्विदल डाळी मोडतात. मग द्विदल म्हणजे काय, तर ज्याच्या दोन खापऱ्या होतात, जसे की उडीद आहे, मूग आहे, मसूर आहे, त्याच्यानंतर हरभरा आहे, वाटाणा आहे, तूर आहे. ह्या सगळ्या ज्या डाळी आहेत ह्यांचे काय होतात, दोन दोन होतात. चवळी आहे, राजमा आहे. तर मग ह्या ज्या दोन दोन होतात, तर म्हणजे याचा अर्थ काय, तर ह्या याच्यामधून जो अंकुर फुटतो, आपण स्पेशली ह्या ज्या असतात ह्या त्याला मोड येऊनच खातो असं सगळीकडे म्हणजे बोलल्या जातं किंवा असं सगळीकडे आपण पाहतो आणि ते अवलंबल्याही जातं. म्हणजे सगळेजण याला अंकुर आणूनच खातात, परंतु ते किती योग्य आहे. मार्केटमध्ये सुद्धा जेवढे जास्त अंकुर आहेत तेवढे आपण ते धान्य घेणं प्रिफर करतो. मग मोड आलेले कडधान्य तुम्हाला योग्य आहे का? मोड आलेले कडधान्य कोणी खावे? जो अतिशय परिश्रम करतो, ज्याचा अग्नी खूप जास्त तीव्र आहे किंवा जो जिममध्ये खूप जास्त पुशअप्स करणार आहे, जिममध्ये तो जास्त कष्ट करणार आहे त्यांच्यासाठी, किंवा जिममधला जे असतात ट्रेनर्स की ते कंपल्सरी तुम्हाला काय सांगतात, सकाळी मोड आलेले कडधान्य खावे म्हणजे खावे. का? कारण तेवढं परिश्रम तुमचं तिथं होणार आहे, तिथं तुम्हाला तो पचवायचा आहे. ठीक आहे. म्हणजे काय आयुर्वेद शास्त्रानुसार की हा गुरु आहे. याआधी आपण ज्या डाळी पाहिल्या त्या सगळ्या कशा होत्या, थोड्याशा लघु होत्या. कडधान्य जी आहेत ही वृक्ष तर असतातच, परंतु ही गुरु देखील असतात. मग ही गुरु असल्यामुळे ही पचावयास जड असतात. मग पचण्यास जड असल्यामुळे आपल्याला ती विचार करून खावी लागतात, म्हणून ती सर्वांना चालत नाहीत. जे हेल्दी आहेत, ज्यांना विशिष्ट आहार पचतो, खूप जडजडी आहार असला तरी तो पचतो, अशाच जणांनी हा आहार किंवा अंकुरित धान्य सेवन करावे. बरं, मग तुम्ही म्हणाल की नाही त्याच्यामध्ये प्रोटीन असतं, फायबर असतं, विटॅमिन्स असतात, आम्ही सगळ्यांनीच ह्या कंटेंट्स तर मिळालेच पाहिजे शरीराला.
मग आम्ही हे न्यूट्रिएंट्स मिळालेच पाहिजे, मग आम्ही खाल्लं तर काय होणार? आयुर्वेदशास्त्रामध्ये जी कन्सेप्ट आहे, ज्याला आपण सगळेजण आम म्हणतो, म्हणजेच इनडायजेस्टेड फूड. समजा हा गुरु आहार तुम्ही सेवन केला आणि त्याचं पचन नाही झालं वेळेवर, तुम्हाला भूक लागेल का? नाही लागणार. तरी तुम्ही दुसरं जेवण करणार. मग हा अपाचित जो आहार रस आहे, न पचलेला जो आहार आहे, त्याला आपण आम म्हणतो आणि हा आम अनेक रोगांचे मूळ कारण आहे. आमामुळेच सर्व रोग होतात असं म्हणायला हरकत नाही किंवा आयुर्वेदामध्ये स्पष्ट असं वर्णन आहे, आमह रोग समुत्थानः, आमामुळेच रोग, आम हे सर्व रोगांचं मूळ कारण आहे. मग या आमाची निर्मिती होऊ नये असं वाटत असेल आपल्याला, तर आपल्याला जर आपला अग्नी तीव्र नसेल, तीक्ष्ण असेल, तीक्ष्ण नसेल आपला अग्नी, तर आपण अतिप्रमाणात मोड आलेले कडधान्य खाऊ नये. बरं, मग का खाऊ नये? तर सहज लॉजिकल आहे. जेव्हा कडधान्य आपण हे करतो, बाजारातून आणले किंवा आपल्या शेतातून आणले, तर ते किती दिवस आपण, एक दिवस आपण भिजू घालतो, मग नंतर ते थोडेसे नरम होतात, मग आपण एक तर त्याला शिजवतो किंवा मग आपण काय करतो, त्याला आपण बांधून ठेवतो आणि त्याला मोड येऊ देतो. जेव्हा हे मोड येतात तेव्हा त्याला अंकुर फुटायला लागतो, अंकुर फुटायला लागतो आणि जसा जसा अंकुर मोठा होतो तसं तसं ते खालचं टरकल असतं किंवा खालचे जे द्विदल असतात ते काय होतात, कमजोर व्हायला लागतात, ते निस्तेज दिसतात आपल्याला. म्हणजे तिथून पुनर्निर्मितीची प्रक्रिया सुरू होतीये. ते त्या वनस्पतीसाठी चांगलं आहे, परंतु आपल्या शरीरासाठी चांगलं नाही आहे. म्हणून आपल्याला ही कडधान्य अतिप्रमाणात चालत नाहीत, कारण ती पचावयास जड असतात आणि ती जड जर आपण ती अतिप्रमाणात खाल्ली, आणि विशेष म्हणजे जर तुम्ही खावी तर मग कशी खावे, जर आपण ती डायरेक्टली खाल्ली तर ती अजून शरीरास हितकारक नाही आहेत. मग ती कशी खावी, तर ती खाण्यासाठी आपण त्याला तेल किंवा जसं आपण डाळी खातो की आपण रात्री भिजू घातल्यानंतर सकाळी आपण जे फ्राय करतो, थोडंसं तेल किंवा तूप टाकून आपण त्याला फ्राय करणं अपेक्षित आहे, ज्याने जो वातदोष वाढणार आहे, गुरु तर ते आहेच, वृक्ष आहे, यामुळे एक तर ते अपाचित होणार आहे आणि वृक्ष असल्यामुळे वातदोष वाढणार आहे. मग आपण जर तेल टाकलं तर थोडं ते लघु गुणाचं होतं आणि पचावयास थोडंसं हलकं होतं. याला आपल्या खेड्याच्या भाषेमध्ये किंवा आपल्या गावाकडचे लोकं याला सातळ म्हणतात बघा, आणि ही आवर्जून खातो आपण सातळ. ही सातळ आपल्या शरीरासाठी खूप चांगली आहे. पण जेव्हा आपण आता एखाद्या एरियात राहतो, आपण एखाद्या विशिष्ट प्रभागी राहतो, तर त्या एरियात उत्पन्न होणारे जे धान्य असतात किंवा आपला जन्म ज्या भागात झालेला आहे तिथे उत्पन्न होणारे जे धान्य आहे ते आपल्यासाठी सर्वश्रेष्ठ समजल्या जातं. असं म्हणतात की आपण या मातीत आलो, या मातीतच जाणार आणि हीच माती आपल्याला जगवणार. मग ही माती आपल्याला जगवणार आहे तर या मातीतलं जे धान्य आहे ते आपल्याला तारणार. आपल्याकडे बघा अगदी भाषासुद्धा किती पावलं पावली बदलते किंवा कोस दर कोस बदलते. मग धान्यही तसंच बदलतं की नाही? अगदी गव्हाची चवसुद्धा बघा, विशिष्ट एका गावाच्या गव्हाची चव आणि दुसऱ्या गावाच्या गव्हाची चव वेगळी असते की नाही? निश्चितच असते. आपला गहू आणि पंजाबकडचा गहू याची देखील चव वेगळी असते की नाही? आपल्याला ती पोळी फार छान दिसते, ती कारण गोरी गोरी येते, छान छान फुगते, मऊ मऊ होते, परंतु आपल्याला ते सहन होणार आहे का हे आपण बघणं गरजेचं आहे. तसंच कडधान्यांचं आहे. जी कडधान्य तुमच्या एरियामध्ये येतात, तुमच्या आजूबाजूच्या 50 ते 60 किलोमीटर अंतरावरच्या एरियामध्ये येतात, ती आपल्यासाठी सर्वश्रेष्ठ समजली जातात, कारण ती आपल्याला पचावयासुद्धा हलकी असतात. त्याच एरियातलं पाणी आपण पितो आणि ते पाणी आपल्याला आहार पचनासाठी मदत करतं आणि ते त्या शरीरामध्ये गेल्यानंतर शरीराला पचनक्रिया सुकर होते, सोपी होते. म्हणून आपल्या जवळ येणारी ही कडधान्य आपण खाणं अपेक्षित आहे. ही खाताना हेही लक्षात धरणं गरजेचं आहे की ती फ्राय करून थोडीशी त्याच्यावरती तेल मीठ म्हणजे काही आपण तेल मीठ मोहरी घालून जर आपण तडका देऊन जर खाल्ली तर ती अजून उत्तम. त्यात जर तुमचं पचन झालेलं नसेल, पूर्वीचा आहार पचलेला नसेल तर अजिबात अंकुरित धान्य खाऊ नका. तुम्हाला खायचीच असेल तर आठवड्यातून जर अग्नी तुमचा चांगला असेल तर फक्त आठवड्यातून 2 वेळा खा. जर तुम्ही नाहीच खाल्ली तर फारसा फरक पडत नाही. तुम्ही टरकलाच्या डाळींना अख्ख्या ज्या डाळी खातो आपण रात्री भिजू घालून दुसऱ्या दिवशी शिजवून किंवा फ्राय करून ह्या तुम्ही अधूनमधून खाऊ शकता, पण खूप फ्रिक्वेंटली नका खाऊ, कारण आपली रोजच काही पचनशक्ती, आपला रोजच शरीरातला अग्नी तेवढा तीव्र नसतो आणि आपली जी कार्यक्षमता असते ती तेवढीही नसते. तुम्ही जर खूप कष्टकरी आहात, तुम्हाला रात्रंदिवस परिश्रम करायचे आहेत, तुम्हाला अवजड ओझे उचलायचे आहेत, तुम्हाला खूप जिम करायची आहे, तुम्ही ॲथलेटिक्स आहात, जर तुम्हाला परिश्रम करायचे आहेत अशा जर वर्गामध्ये तुम्ही मोडत असाल तर तुम्हाला कडधान्य हितकर आहे. तुम्ही दिवसभर कॉम्प्युटरसमोर बसून आहात, तुम्हाला फक्त बौद्धिक कार्य आहे, तुम्हाला एका जागी बसूनच विशिष्ट काम आहे, तुमची धावपळ होणार नाही, तर अशा लोकांनी ही कडधान्य, मोड आलेली कडधान्य फार खाणं हिताचं नसतं. त्यामुळे पचनक्रियेवर तर परिणाम होतोच, पण शरीरावरती मेटाबॉलिक डिसऑर्डर होऊन वेगवेगळे आजारही आपल्याला होऊ शकतात. हे त्याला एक छोटंसं कारण होऊ शकतं. आपण काय खावं आणि काय नाही खावं हे आपलं शरीर आपल्याला इंडिकेट करत असतं, सांगत असतं. म्हणजे जर तुम्हाला चण्याच्या डाळीने त्रास होत असेल किंवा मग तुम्हाला एखाद्याला तर मुगाच्या डाळीने सुद्धा त्रास होतो. म्हणजे आजच माझी एक पेशंट होती, ती म्हणे मला मुगाची डाळ कशीच सहन होत नाही. तिच्या घरी खूप सारे मूग पिकतात, पण तरीसुद्धा तिला मुगाची डाळ लहानपणापासून सहन होत नाही. म्हणजे कुठला तरी काहीतरी विशिष्ट त्यातला कंटेंट असावा किंवा तिची ती जी अग्नी आहे तिची पचनशक्ती मुगासाठी तेवढी प्रबल नसावी, लघु असून सुद्धा. म्हणजे मग तिला कळतंय हे की ती मुगाची डाळ खाल्ल्याने तिला त्रास होतो, किंवा मग शरीरात डिटॉक्सिफिकेशन करायची गरज आलेली असेल, आतमध्ये खूप आमनिर्मिती झाली असेल, दोषांचा खूप संचय झालेला असेल आणि तो बाहेर काढणं गरजेचं असेल, म्हणून तिला साधं मुगाची डाळसुद्धा सहन होत नाही. म्हणून हे ज्याचं त्याला कळत असतं की मला कुठलं आहार सहन होणार आहे आणि त्याच्यावरून तुम्ही ते बघणं गरजेचं आहे. बरेचदा असं असतं की काही विशिष्ट याच्या कंटेंटची जर तुम्हाला ॲलर्जी असेल या डाळींपैकी किंवा या कडधान्यांपैकी, तर तीसुद्धा लगेच दिसायला लागते. कुणाला विशिष्ट डाळ खाल्ल्यानंतर रिॲक्शन यायला लागतात, अंग सुजायला लागतं, हरभऱ्याच्या बाबतीत हे बरेचदा बघायला मिळतं, उडदाच्या बाबतीत पण बरेचदा बघायला मिळतं. सुचतात किंवा एक पेशंट मागे तर आमच्याकडे ॲनाफायलेटिक शॉकमध्ये गेली होती, फक्त निमित्त होतं हरभऱ्याची डाळ, मागे हिस्ट्री होती एक दोनदा हरभऱ्याचं खाण्यामुळे आणि पेशंटला ते इमर्जन्सी कंडिशनसुद्धा आली होती. तर हे तुम्हाला बघणं गरजेचं आहे. बऱ्याच जणांना बेसन खाणं सहन होत नाही, मग एकदा तुम्हाला इंडिकेट झाला ना की मला खाल्ल्यानंतर अरे हा त्रास होतो, हे तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला तुमच्या जवळच्या डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे, सोल्युशन विचारणं गरजेचं आहे, त्याच्यावरती मार्ग काढणं गरजेचं आहे. त्यानंतर हरभऱ्याची डाळ किंवा पुरणपोळी हे सगळ्यांची आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना जास्त आवडते. मग तुम्ही म्हणाल की मग खायचं नाही तर मग पुरण तरी आपण खावं का? तर मग आपण बघता सगळेजण आपण पुरण करण्यासाठी किती कष्ट असतात की पुरण आपण कुकरमधलं पुरण आणि साधं पातेल्यातलं पुरण याच्यामध्ये सुद्धा खूप फरक आहे. म्हणजे आणि मग पूर्वीच्या काळी ते पुरणपात्र वगैरे असायचं, आता तरी मिक्सर आहे किंवा ते चाळणीने बरेच प्रकार असतात पुरण काढायचे, पण त्याच्यावर किती प्रक्रिया करतो आपण तुम्ही बघताय. त्याला चटका देणं, विशेष म्हणजे परत साखरेचं वेगळं, गुळाचं वेगळं, मग गुळाच्या पुरणाच्या पोळीची चव वेगळी, साखरेची वेगळी, हेच खाल्ल्यानंतर परत होणारे परिणाम दुष्परिणाम वेगळे. पण आवर्जून लक्षात घ्या, आपण पुरणपोळी कशी खातो? आपण पुरणपोळी तूप टाकूनच खातो की नाही? म्हणजे काय, तर तिचा कोरडेपणा आणि तिचा गुरु जो गुण आहे तो आपल्याला बाधू नये म्हणून आपण तूप टाकून पुरणपोळी खातो. आपल्या ह्या ज्या परंपरा आहेत ह्या आपण आवर्जून जपल्या पाहिजे. आपल्या परंपरा आपल्याला खूप काही शिकवत असतात, ज्याच्यामुळे आपल्याला खाण्यापिण्याचे छोटे छोटे पथ्यसुद्धा लक्षात येऊन जातात. तसेच अजून एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की आवर्जून तुमच्या आहारामध्ये जेव्हा डाळीचा विषय निघाला तर आवर्जून तुमच्या आहारामध्ये रोज थोडासा का होईना वरण भात असणं गरजेचं आहे. डाळ तुमच्या शरीरात गेली पाहिजे, कारण त्यांनी जसं मॉडर्न सायन्स सांगतं की प्रोटीन आहे, फायबर आहे, विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, त्याच पद्धतीने आयुर्वेद शास्त्रानुसार ती जरी थोड्याफार प्रमाणामध्ये वृक्ष असेल पण ती आपण लघुगुणात्मक करून आपल्याला शरीराला ताकद मिळवण्यासाठी, ती एक बल मिळवण्यासाठी डाळी खाणं खूप जास्त गरजेचं आहे. कडधान्यसुद्धा खाणं तेवढंच गरजेचं आहे. फक्त तुमच्या अग्नीचा विचार करून आणि त्याच्यावर काय तुम्ही प्रोसेस करणार आहे त्याचा विचार करून ते खाणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला डाळीच खायची आहे तर तुम्ही त्याचं कढण करून खाऊ शकता, तुम्ही त्याची सातळ बनवू शकता, तुम्ही त्याचं मेदगं बनवू शकता, तुम्ही त्याच्या वेगवेगळ्या भाज्यांमध्ये त्याच्यावर अजून प्रोसेस करून संस्कार करून त्याला हलकं बनवून तुम्ही खाऊ शकता. तेव्हा ते तुम्हाला पचेल आणि त्याचा तुम्हाला तुमच्या शरीरावर योग्य असा परिणाम दिसून येईल, तुम्हाला बल प्राप्त होईल. त्याचा जर तुम्ही अख्ख्या अंकुरितच जर खायला लागला त्याच्यामध्ये खूप जास्त प्रोटीन आहे म्हणून, तर ते शरीरास हितकर होईल का? अजिबातच नाही. अशाच नवनवीन माहितीसाठी पुन्हा भेटूया लवकरच. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. डाळी खातायत विचार करून खा, कडधान्य खाताय, अंकुरित कडधान्य खाताय विचार करून खा. तुमच्या अग्नीचा विचार करा, तुमच्या डोक्याचा विचार करा, तुम्हाला जे काही परिणाम दिसतात त्याचा विचार करा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.